नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोदी सरकार मार्फत सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दोन मोठे गिफ्ट, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारमार्फत सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी दोन मोठे गिफ्ट मिळणार आहेत. एक, नवीन वेतन आयोग. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करण्यात आलेले असून पुढील 18 महिन्यात आपला अहवाल केंद्र सरकारला सादर करण्यात येणार आहे. पुढील 18 महिने म्हणजेच माहे मे 2027 पर्यंत आपला अहवाल सदर समिती केंद्र सरकारला अहवाल सादर करणार आहे. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष नवीन वेतन आयोग लागू होण्यास सप्टेंबर 2027 पर्यंत वाट पाहावी लागेल. पगारवाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान 2.00 पट फिटमेंट फॅक्टर जरी लागू केला तरी नवीन वेतन आयोगामध्ये मोठी पगार होणार आहे. यामध्ये किमान 5,000 ते 15,000 पर्यंत थेट मूळ वेतनात पगारवाढ होईल. निवृत्तीचे वय 62 वर्षे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय 60 वर्षेवरून 62 वर्षे करण्याबाबत प्रस्ताव केंद्र सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी 2 वर्षाची अतिरिक्त सेवा मिळणार आहे. या संदर्भात केंद्र सरकारने अधिकृत निर्णय घेतला नसून या संदर्भात कॅबिनेट बैठक निर्णयानंतर अधिकृत घोषणा करण्यात येईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.